Dream मराठीतून मी rj deva आज पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आयुष्यात स्वाभिमान म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट हा शब्द केवळ एक भावना नाही, तर तो आत्मविश्वास, आत्मजीवन आणि आपल्या खऱ्या किमतीचा मंत्र आहे. स्वाभिमान म्हणजे केवळ स्वतःची कदर करणे नाही, तर आपल्या मूल्यांची जाण ठेवणे आणि कोणत्याही परिस्थिती आली ना तरी स्वतःचा आदर टिकवून ठेवणे. स्वाभिमान नसल्यामुळेच अनेकदा आपण इतरांच्या मतांवर जगू लागतो, स्वतःच्या क्षमतांवर शंका घेतो आणि जीवनाच्या संघर्षात हरतो. स्वाभिमानाचा खरा पाया म्हणजे स्वतःला ओळखणं आणि स्वीकारणं. जेव्हा आपण स्वतःच्या गुणादोषांवर प्रामाणिक असतो तेव्हा आपल्याला काय हवंय आणि काय नकोय हे स्पष्टपणे समजतं. अशा वेळी कुणी आपल्या निर्णयांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी आपण ठामपणे आणि शांतपणे उत्तर देऊ शकतो. म्हणून पहिलं पाऊल म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वाभिमान वाढवण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे योग्य सीमारेषा निर्माण करणं. ज्याला स्वतःचा आदर असतो तो तो इतरांकडूनही तोच आदर अपेक्षित ठेवतो. अशा व्यक्तींना कुणीही कमी लेखू शकत नाही, कारण त्यांच्या नजरेत स्वतःचं स्थान आधीच उंच असतं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे इतरांकडूनही सन्मानाने वागणूक मिळवणं. नाही म्हणण्याची कला शिका. स्वाभिमान वाढवण्यासाठी सर्वात मोठं शस्त्र म्हणजे ना म्हणण्याची कला. आपल्या वेळेची, भावनांची आणि ऊर्जेची किंमत ओळखा. जर एखादी गोष्ट चुकीची वाटत असेल किंवा मनाला पटत नसेल ना, तर ठामपणे नाही म्हणा. लोक नाराज होऊ शकतात, पण तुमचा आत्मसन्मान आणि मानसिक शांतता याहून मौल्यवान दुसरं काहीच नाहीये. सकारात्मक विचारांचा कवच तयार करा. स्वाभिमान वाढवायचाच असेल ना तर विचारांवर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक आहे. नकारात्मक विचार आले तरी स्वतःला आठवा, मी मजबूत आहे, माझी क्षमता अमर्याद आहे, मी कोणत्याही परिस्थितीत उभा राहीनच. हे विचार तुमच्यातील प्रकाश जागवतात आणि तुमचा आत्मसन्मानाला बळकटी देतात. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देखील तुम्ही जपलं पाहिजे. आरोग्यदायी शरीर आणि शांत मन ही स्वाभिमानाची मुळे आहेत. ज्या क्षणी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतो त्या क्षणी आपण स्वतःला आदर देतो. संतुलित आहार, व्यायाम, ध्यान आणि सकारात्मक सवयी हे सगळं आत्मसन्मानाचं इंधन आहे. इतरांना सन्मान देणं म्हणजे स्वतःला उंचावणं. स्वाभिमान म्हणजे फक्त स्वतःची कदर नव्हे, तर इतरांसाठी आदर देणं. ज्याला आपण सन्मान देतो ना त्याच्याकडे आपण स्वतःचा आत्मसन्मान प्रतिबिंबित करत असतो. आदर आणि स्वाभिमान ही दोन भावनांची साखळी आहे. एकाचं अस्तित्व दुसऱ्याशिवाय अपूर्ण आहे. शेवटचे काही शब्द बोलून मी हा व्हिडिओ संपवतो. स्वाभिमान हीच खरी तुमची शक्ती आहे. सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे हीच तुमची खरी ताकद आहे. स्वाभिमान वाढवणं म्हणजे आयुष्यभर चालणारी साधना आहे. त्याला वेळ, संयम आणि सतत स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज असते. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखताना स्वतःचं रक्षण करता तेव्हा जग तुमचा आदर करायला भाग पाडतं. स्वाभिमान वाढवायला शिका, कारण तोच तुम्हाला जीवनातील खरी शक्ती, दिशा आणि प्रेरणा देतो. तोच तुम्हाला कोणत्याही वादळात ठाम उभं राहायला शिकवतो.
आणि तोच तुम्हाला तुमची स्वप्न वास्तवात आणायला सामर्थ्य देतो. मित्रा, हा क्षण, हे जग, ही संधी आहे, सगळी तुमच्यासाठी आहे. स्वतःवर विश्वास ठेव, कारण जग तुझ्यामुळे प्रेरित होतंय. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेरणा देता तेव्हा ब्रह्मांडही तुमच्याकडे मार्ग दाखवायला सज्ज होतं. प्रत्येक दिवस नवी प्रेरणा, नवा आत्मविश्वास आणि नवा स्वाभिमान घेऊन येतो. म्हणून आता स्वतःतली शक्ती ओळखा, स्वतःची किंमत समजून घ्या आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने पहिले पाऊल उचला. प्रेरणा द्या आणि स्वाभिमान वाढवा. मी आर जे देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्कीच विचारा आणि अशाच प्रकारची तुमच्या आवडीची व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Wish you all the very best.